प्रचाराची मुदत अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपल्याने भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सव्वीसचे उमेदवार ॲडव्होकेट विनायक गायकवाड, आरती चोंधे, स्नेहा कलाटे, संदीप कसपटे आणि कार्यकर्ते मतदानापर्यंत पोहोचण्यासाठी अधिक आक्रमक झालेत. तेरा जानेवारी ही अखेरची मुदत असून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे. राजकीय पटलावर आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडत असल्या तरी उमेदवारांच्या हाती फक्त एकच दिवस उरला असल्याने प्रचार टिपेला पोहोचला. त्या अंतर्गत उमेदवारांनी आज अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. पिंपळे निलख गावठाणात पदयात्रा काढण्यात आली आहे. तसेच परिसरात उर्वरित सोसायट्यांमध्ये बैठका घेण्यात आल्या असून ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथ मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. ग्रामस्थांपासून दुकान व्यावसायिक विक्रेत्यांच्या वैयक्तिक गाठीभेटींवर भर देण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते सचिन साठे यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते, महिला व युवक या पदयात्रेत बहुसंख्येने सहभागी झाले होते. जनतेचा विश्वास, पारदर्शक कारभार आणि सत्ता आणि सातत्यपूर्ण काम या बळावर प्रभागाला सुजलाम सुफलाम व आदर्श बनवण्याचा आमचा जनतेचा विश्वास, पारदर्शक कारभार आणि सातत्यपूर्ण काम या बळावर प्रभागाला सुजलाम सुफलाम व आदर्श बनवण्याचा आमचा निर्धार आहे, असं यावेळी गायकवाड यांनी मत व्यक्त केलंय. वाढती लोकसंख्या आणि भविष्यातील गरजा लक्षात घेऊनच विकास कामं केली जातील, असं चोंधे म्हणाल्यात. तर प्रभागाचा सुपरफास्ट विकास आणि स्मार्ट सिटीतला स्मार्ट प्रभाग हे आमचं प्रमुख ध्येय आहे, असं कलाटे यावेळी म्हणाल्यात. नागरिकांचा प्रयत्न सहभाग नागरिकांचा प्रत्यक्ष सहभाग, विश्वास आणि सहकार्यातून प्रभाग अधिकच स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित करण्याचा आमचा भर राहील, असं यावेळी संदीप कसपटे यांनी ग्वाही दिली आहे. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.